ते बारकोड लावला तो नुसता नमुना म्हणून लावलेला आहे. आतापर्यंत त्याची काही सोयच झाली नाही, तर काय उपयोग आहे त्याचा?
तर वाकत वाकत जावं लागत, मग काय करावं? मग कचरा घरात तर ठेवता येत नाही ना.
देशात पाचवा पुरस्कार मिळाला, राज्यात चौथा, पण कसला मिळाला हा? स्वच्छताचं कुठंच होत नाहीये, पुरस्कार कसला आहे मग हा?
नमस्कार, मी वैष्णवी कदम, वास्तव खबरमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत Ahilyanagar शहरात. शहरातील काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की शहरात कचऱ्याची समस्या नेमकी काय आहे. Ahilyanagar महानगरपालिकेला भारतात पाचवा तर महाराष्ट्रामध्ये चौथा स्वच्छ सर्वेक्षण अभियानांतर्गत पुरस्कार मिळालेला आहे आणि शहराची एकंदरीत परिस्थिती पाहता या पुरस्कारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. केंद्र व राज्य सरकारची ही योजना होती की प्रत्येक घराला QR code लावला जाईल, घंटा गाडी येणार, त्या घरचा कचरा उचलणार आणि QR code scan करणार. परंतु अद्यापही नागरिकांचं म्हणणं असं आहे की घंटा गाडी वेळेत येत नाही आणि QR code scan करत नाही. याचं एक कंट्रोल रूम महापालिकेमध्ये बनवलं जाणार आणि याचा संपूर्ण डेटा महापालिकेकडे असणार. परंतु संपूर्ण सगळी परिस्थिती पाहता याचा कोणता डेटा पालिकेकडे आहे असं वाटत नाही आणि नागरिकांचा काय संताप आहे, नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण ते आता जाणून घेणार आहोत. गाडी किती दिवसांनी येते तुमच्याकडं?
2-3 दिवसांनी गाडी येते आणि आली तर थांबत नाही आणि अधिकाऱ्यांना का म्हणजे लक्ष देत नाही आणि अधिकाऱ्यांचं त्या ठेकेदारांवर अंकुश अजिबात राहिलेला नाही आहे. म्हणजे सारखं सारखं ठेकेदारांना फोन करायचा, आपण नाही आली तर मग अधिकाऱ्यांना करायचा, अधिकारी काही बोलतच नाहीत त्यांना ना, नुसतं हा वायफट खर्च आहे ना.
आयुक्त पाठीशी,
आणि हेल्पर जे आहेत ते खाली उतरत नाही, त्यांचा तर खर्च पालिकाच देते ना.
एकंदरीत पाठीशी घालतात.
हां, त्यांना पाठीशी घालतात ते कामगारांना त्यांच्या. महापालिकेने QR code number लावलेले आहे, पण गाडी वेळेवर येत नाही. 4-5 दिवसांनी आली तर थांबत नाही. नागरिक त्यांच्या पाठीमागं जातात पण ते गाडीत थांबवत नाही. हेल्पर असून सुद्धा ते गाडीत बसून राहतात. नागरिकांना काही ते कचरा गोळा करण्यासाठी मदत करत नाहीत. आणि का पालिकेच्या ज्या लोकांनी कचरा गोळा करून ठेवलेला आहे तो तसाच पडून देतात आणि तशीच गाड्या पुढे जातात.
तुमच्या घराबाहेर जे जे QR code लावले पालिकेने, तर कधी इथं आल्याच्या नंतर स्कॅन केलेलं आहे का त्यांनी ते कचरा घेतल्याच्या नंतर?
नाही, ते करतच नाहीत, खालीच उतरत नाहीत ना. मोबाईल खेळत बसतात डायरेक्ट आणि नागरिकांना उद्धटवाणी उत्तरं देतात.
तुम्ही कचरा कुठे टाकतात? गाडीत टाकता की कुठे कचरा कुंडीवर टाकायला जाता?
गाडीत टाकतो, गाडीत टाकण्यासाठी ठेवून देतो ना तिथे, पण ते नेत नाहीत. मग त्यांना ओरडावं लागतं, घेऊन जा, नाही तर फोन करावा लागतो, घेऊन जा कचरा, गाडी आली नाही. 4 दिवसांनी 2 दिवसांनी त्यांना फोनच करावा लागतो.
आणि जर गाडी नाही आली तर मग कचरा कुठे टाकता तुम्ही?
तसंच महापालिकेच्या लोकांकडे ते देतो ना ढकल गाडी, त्यांच्यात सांगावं लागतं की घेऊन जा म्हणून.
म्हणजे एकंदरीत हा पालिकेने जो QR code वर खर्च केलेला आहे हा असाच वायफट खर्च आहे, त्याचा काही उपयोगच नाहीये.
तो वायफट आहे ना. काहीच उपयोग नाहीये. आम्हाला असं दिसलंच नाही आतापर्यंत की त्याच्यावर QR कोडवर त्यांनी सांगितलंय की आम्ही इथून गोळा करून नेलाय, स्कॅन केलाय त्यांनी की आम्ही कचरा इथला नेला, ह्या भागातला नेला.
स्कॅन करा.
तर जागोजागी कचरा गोळा करून ठेवलेला असतात, ते पण उचलत नाहीत.
तुमच्या प्रभागामध्ये कचऱ्याची समस्या आहे आणि कुठंच ते कचरा कुठलाच कचरा उचलला जात नाही.
आहे, आहे, हो. नाही, वेळेवर नाही उचलल्या जात. आणि आली कधी 8 दिवसांनी, 10 दिवसांनी, त्यांना इतकं फोन करावा लागतो की घेऊन जा म्हणून. पण ते जे कामगार आहेत ते तर अजिबात खाली सुद्धा उतरत नाही ना. गाडी आलेली सांगता आमच्या लक्षात येत नाही काही नागरिकांच्या की भोंगे लावलेले आहेत ते बंद, गाडी तर थांबतच नाही. आता पट्टी भरतो आपण, त्याच्यामध्ये घनकचरा त्याच्याबद्दल हे ठेवलेले आहे त्यांनी, कर ठेवलेला आहे. मग त्याचा उपयोग व्हायला पाहिजे ना नागरिकांना. एवढे हे आपण पट्टी भरतो, पण मग त्याचा हे काय करायचं?
नाही, स्वच्छता होत नाही आणि पुरस्कार मिळायला काही का असं हे दिसतच नाही कशावरून मिळालाय म्हणून, कारण सगळीकडं हा अस्वच्छच आहे, कुठे गेलं तरी कचराच.
शहरात ठिकठिकाणी कचरा आहे.
आता पालिकेने जे बारकोड तुमच्या घराबाहेर लावलेले ते कधी स्कॅन केलेत का त्यांनी?
हा, नाही,
कधी येऊन कचरा उचलून गेले, स्कॅन केलं नाही केलं असं?
कधीच नाही. हा,
मग तुम्ही कचरा कुठे कचरा कुंडीमध्ये टाकता की गाडी येते?
गाडी तर नाही बरं का, पण ती गाडी एक छोटी गाडी येते ना, त्याच्यात टाकतो कधी, नाही तर आमचं तिकडं कुठं बी नेऊन टाकतो.
म्हणजे घंटा गाडी येतच नाही.
नाही, हा पण कधीतरी आलीच तर टाकीतो, नाही तर आम्ही आमचं नेऊन टाकीतो.
काय समस्या आहे तुम्हाला कचऱ्याची, काय त्रास आहे नेमका?
आता कचऱ्याचा किती त्रास आहे, टाकायला जर कचरा टाकायला जागाच नाही म्हणलं करायचं काय? हां हां.
हे जे बारकोड तुमच्या घराबाहेर लावलेलं आहे ते घंटा गाडी इथं वेळेमध्ये येते का?
हम्म.
कधी असं जाणवलं का तुम्हाला हा बारकोड त्यांनी स्कॅन केलाय आणि कचरा उचलून नेलाय?
नाही, कधी स्कॅन पण करत नाही आणि येत पण नाही घंटागाडी येत पण नाही.
मग तुम्ही कचरा कुठे टाकता? म्हणजे
ते टाकण्याचा प्रॉब्लेमच येतो ना कचऱ्याचा. कुठं नेऊन टाकलं तरी तिकडं पण आरडाओरड होती आणि मग बादल्यामध्ये भरपूर कचरा साठला जातो, मच्छर होतात. आली तरी गाडी व्यवस्थित टायमिंग पण नाही, एकदा दोनदाच आली होती पण ती पण टायमिंगला येत नाही, असं आहे.
आता महापालिकेला पुरस्कार मिळालेला आहे,
कसला पुरस्कार महापालिकेला मिळालाय?
स्वच्छता
काहीच स्वच्छता काहीच नाही, बोगस पुरस्कार आहे महापालिकेचा.
काय समस्या आहे नेमकं कचऱ्याची?
कचरा म्हणजे आपण किती कचरा जरी साठला भरपूर होतो, मग त्याच्यामध्ये मच्छर होतात, हे होतात, आपल्याला टाकण्याला जागा पण नाही व्यवस्थित, मग प्रॉब्लेमच येतो ना. मग आली गाडी तर साधी ती घंटा गाडी जर आली साधी छोटी तर आवाज दिला तर बाहेर निघतो माणूस, नाहीतर नाही येत बाहेर, असं तसंच कचरा पडून राहतो ना मग.
आता ह्याच्यावर लाखो रुपये खर्च केलेत महापालिकेने ह्या बारकोडवर, की बाबा पालिकेची माणसं आले घरी, तुमच्या घरचा कचरा उचलला तर पालिकेचे कंट्रोल रूम आहे की त्यांना समजणार आहे, स्कॅन करून जाणार ते.
हां, कधी स्कॅन करायला नाहीच ना आले ना स्कॅन, नाहीच नाही स्कॅन.
म्हणजे कचरा घरात नेलाच नाही स्कॅन.
त्या स्कॅनरचा काही उपयोग, स्कॅन केला काही उपयोगच नाही त्याचा, त्या बारकोडचा काहीच फायदा नाही. अजून आठवत त्याला आता जवळजवळ 3-4-5 महिने झाले असतील बारकोड लावलेला.
किती दिवसापासून लावलेला हा बारकोड इथं? आणि ते पण पुसून आता धूळ करतोय बऱ्यापैकी.
हा, धुळीसाठीच पालिकेने लावलाय तो.
काय समस्या आहे आजी कचऱ्याची?
आता काय सांगावं काय मला नाही बोल.
कुठे जाता कचरा टाकायला तुम्ही?
कचरा कचरा टाकला कुंडीवर.
तुमचं वय पाहता कसं एवढं लांब जाता?
मग आता वाकत वाकत जावं लागत, मग काय करावं? मग आता कचरा वा घरात तर ठेवता येत नाही ना, टाकायला जा.
घंटा गाडी येतच नाही का?
नाही, घंटागाडी येतच नाही.
अजिबात काही नाही उपयोग. गाडी येत नाही, काही नाही. इथं कचरा वगैरे सगळं आहेच आहे. हा, यात आम्हाला तिकडे जावं लागत, गाड्या गोड्या आहे.
तुम्ही कुठे कचरा टाकता नेमकं? गाडी येते, गाडी टाकता का?
गाडी आमच्या दारात ती आलीच नाही आतापर्यंत, तर गाडीत टाकणार कसं काय आम्ही? आम्हाला जायला लागतं तिकडं, पाऊस आहे, गाड्या येतात. हा, काही जर झालं आम्हाला तर कोण जोखमदार आहे?
पालिकेने या बारकोडवर लाखो रुपये खर्च करून हे
कशासाठी केला? आमच्यासाठी नाही केला. ते बारकोड लावला तो नुसता नमुना म्हणून लावलेला आहे. आतापर्यंत त्याची काय सोयच झाली नाही, तर काय उपयोग आहे त्याचा?
आता ही योजना होती केंद्र सरकारची, राज्य सरकारची, बारकोड घराबाहेर लावला की गाडी येणार आणि तुमचं घरातला कचरा उचलणार म्हणजे स्कॅन करून जाणार.
पण आतापर्यंत गाडी आमच्या दारापर्यंत आलीच नाही, तर आम्हाला त्याचा उपयोगच नाही. आम्ही स्वतःहून जातो आणि केर टाकून येतो.
महापालिकेला पुरस्कार मिळालाय स्वच्छतेबद्दल, स्वच्छ स्वच्छ शहर म्हणून.
मिळाला असेल, आम्हाला त्याचा काय फायदा आहे? स्वच्छ आम्ही आमचं करतो स्वच्छ. आम्ही स्वतः पाणी टाकतो, स्वतः झाडतो, तेव्हा आम्ही केर टाकून येतो तिथं. कोण आमचा कचरा घेऊन जात नाही. आली झाडवाली, आम्ही म्हणतो तिला कचरा घेऊन जाते, म्हणते नाही, गाडी येईन, गाडीमध्ये टाका. गाडी आमच्या दारात येतच नाही, कवर आम्ही तरी ठेवायचा? मच्छर आहे, हा, आमचे लहान लहान मुलं आहे, मग त्या मुलांना काही रोगराई झाल्यावर आम्ही काय करणार त्याला? त्याच्यामुळे आम्हाला काही त्याचा बारकोडचा उपयोगच नाही.
महानगरपालिकेला आता तो पुरस्कार मिळालेला आहे आणि शहराची जर अवस्था पाहिली एकंदरीत तर कचराच कचरा आहे सगळीकडे.
महानगरपालिकेचा जो सर्वेक्षणाचा पुरस्कार आहे, दरवर्षी त्या सर्वेक्षणाच्या नावाखाली महानगरपालिका 2-4 ठिकाणीच खर्च करते. मग तो लोखंडी पूल असेल किंवा भोसले आखाड्यातलं ते गार्डन असेल, हेच फक्त त्या सर्वेक्षणाची जी टीम येते, समिती येते, त्यांना त्याच बाजू दाखवते. आणि सर्वेक्षण समितीची असेल, महाराष्ट्र सरकारची असेल, मोठ्या प्रमाणात फसवणूक या Ahilyanagar महानगरपालिकेच्या माध्यमातून होती. आज जर नगर शहरात जर पाहिलं, माळीवाडा भाग असेल, दांडेडाबरा असेल, तुमचं तारकपूर असेल, या ठिकाणी जाऊन बघा, चौका चौकामध्ये इतका कचरा साचला. कचऱ्याचा तर विषय तर वेगळाच, पण तुम्ही जर नदी नाले जर पाहिले तर नदी नाल्यांमध्ये सुद्धा इतकी घाण आहे आणि अरुंद असे नदी नाले झाले. या नगरमध्ये कुठेही सोय नाही. आज जर कुत्र्यांचा जर वावर पाहिला तर एका एका गल्लीत 100-100 कुत्रे झाले. काही दिवसांनी कुत्रे जास्त आणि माणसांची संख्या कमी होईल, असा प्रकार या Ahilyanagar महानगरपालिकेमध्ये झाला. महानगरपालिकेच्या माध्यमातून आयुक्त असतील, त्यांचे अधिकारी असतील, वरच्या लोकांना मॅनेज करून पुरस्कार मिळवतात का काय, हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. कारण की 8 ते 9 महिन्यापूर्वी प्रत्येक दारावर महाराष्ट्र शासनाच्या वतीने QR code लावण्यात आले होते. ते QR code याच्यासाठी लावण्यात आले होते की तुमच्या घरातला कचरा व तुमच्या आजूबाजूचा कचरा हा त्या कचरा गाडीने घेतला की नाही, तो उचलला की नाही, याच्यासाठी तो QR code कचरा घेतल्यानंतर स्कॅन करायचा व या भागातील कचरा आम्ही उचलला हे त्या ॲपमधून दाखवायचं. परंतु 9 महिने झाले ते QR कोडसुद्धा खराब झाले, त्याच्या पाट्या आज जर स्कॅन करायला गेलं तर ते स्कॅनसुद्धा होणार नाही. शासनाचे पैसे देखील महानगरपालिकेने वाया घातले. त्याच्यामुळं कुठंतरी ही महानगरपालिका भ्रष्टाचाराच्या नावाखाली डुप्लिकेट पुरस्कार मिळवती. नाही तर मला तर असं वाटतं या समितीतले, सर्वेक्षण समितीतले अधिकारी मॅनेज आहेत, त्याच्यामुळे असे खोटे पुरस्कार अशा महानगरपालिकेंना देतात.
जसं QR कोडचा आता जो विषय आहे, लाखो रुपये QR कोडवर खर्च केले, जसं तर महापालिकेने आता म्हणजे GPS ची पण जी यंत्रणा आहे ती केली होती की गाड्यांना GPS लावणार, म्हणजे कुठं एखाद्या ठिकाणी गाडी गेली की लगेच ते समजणार बाबा गाडी इथं गेलेली कचरा आणायला. पण या सगळ्या गोष्टी एकंदरीत कचरा पाहता की वाटत नाही की बाबा पालिकेकडनं या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
GPSC system जर पाहिली तर GPSC system आज मला दाखवायची एकाही महानगरपालिकेच्या गाडीला आहे. जर एकाही गाडीला जर महानगरपालिकेचे GPS system असेल तर मी आयुक्तांचा जाऊन सत्कार करेन.
आम्ही कचरा आम्हाला थेट तिकडे टाकायला जावं लागत आणि आम्ही रोज गाडीची वाट बघतो, पण गाडीवाले थांबत बी नाही आणि येतच नाही म्हटलं तरी चालेल. आम्हाला थेट तिकडे बाहेर ठिकाणी जावं लागतं, रोडवर जावं लागतं.
म्हणजे तुम्ही रस्त्यावर कचरा टाकता तिथं.
ती दुसरी एक गाडी येते ना, ती काय गाडी आमचा कचरा नेत नाही. ती म्हणजे तुम्हाला गाडी येईल ना, गाडी येतच नाही आम्हाला.
पालिकेचं असं म्हणणं आहे की नागरिक ऐकत नाही, रस्त्यावर कचरा टाकता.
नाही नाही, नागरिक ऐकत नाही, गाडी आलीच नाही तर कसं काय ऐकत नाही? गाडी आल्यावर त्यांनी उभा केला, आम्ही कचरा टाकणार ना. पण ते आले नाही तर आम्ही काय करणार आहे?
पालिकेला स्वच्छ सर्वेक्षणाचा पुरस्कार मिळालेला आहे.
हा, आम्हाला झाडाव सुद्धा, आमचं दार सुद्धा आम्हाला झाडावं लागते, ते सुद्धा स्वच्छ होत नाहीत त्यांच्याच्याने. आणि आम्हाला थेट तिकडे कचरा, आम्हाला किती गाड्या घोड्या असतात, हे असतात,
आता बारकोडचा तुम्हाला काय उपयोग झालाय का? लाखो रुपये खर्च.
आम्हाला उपयोगच नाही झाला, फक्त ते लावून गेले.
कचरा आहे म्हणून पालिकेला पुरस्कार मिळाला आहे का? आमच्याकडे घंटागाडी रोजच्या रोज येत नाही, वेळेत येत नाही, कोणत्या पण वेळेला येते आणि सगळा कचरा रस्त्यावर पडलेला असतो, त्याच्यामुळे त्रास होतो आम्हाला पण यायला जायला सगळ्याच गोष्टीला. लहान मुलं खेळतात बाहेर.
हे जे बारकोड घराबाहेर लावलेले आहे, ते योजना आहे पालिकेची अशी की बाबा घंटा गाडी येणार, तुमच्या घरचा कचरा उचलणार आणि ते स्कॅन करणार.
हो.
कधी जाणवलंय का?
नाही नाही, कधी स्कॅन वगैरे काही होत नाही. मुळात म्हणजे घंटागाडीच वेळेवर येत नाही तर स्कॅन कधी होणार? खूप आता भरपूर एक 2-4 महिने झाले असतील मला वाटतं, त्याच्या आधीच झालं असेल लावून, पण एकदा पण त्याचाही घेतलं गेलेलं नाहीये.
किती दिवस झाले हे लावून?
8 दिवसातून एकदा येते गाडी, पण थांबत नाही, त्याला आवाज येऊन थांबवायला लागतोय, थांब म्हणून.
थांबत पण नाही,
घरातून येऊन तर वेळ लागतोच ना,
येऊस पण थांबत नाही. एक तर उंचच्या उंच घंटा गाड्यांचा अर्धा कचरा खाली पडतो, अर्धा कधी कधी डस्टबिन त्याच्यात जातो तरी तो थांबत नाही.
तोपर्यंत पण थांबत नाही. आमचा हात पण पोहोचत नाही, तो स्वतः पण खाली उतरत नाही.
पालिकेला पुरस्कार मिळालेला आहे स्वच्छ सर्वेक्षण अभियान म्हणून.
कशाबद्दल पण.
कशाबद्दल मिळाला, का मिळाला तो? इथं स्वच्छता काय आहे? रस्त्यावर सुद्धा कचरे पडलेले असतात तासन तास, 2-2 3-3 दिवस वास सुटतो.
काही लोक असे घंटा गाडीचा पण उपयोग करून घेत नाही, पिशव्यात बांधता कचरा खाली फेकून देतात सकाळी सकाळी. हे असं काय? आणि मेन म्हणजे गाडीवाले वेळेवर येतच नाही, 8-8 दिवस येत नाही.
आणि ते गाडीवाले असे आहेत की आमची भाषा पण त्यांना कळत नाही, हिंदी बोललेलं कळत नाही, मराठी कळत नाही, इंग्लिश कळत नाही.
तो आपला मोबाईलवरच दंगा असतो, मोबाईलवर थांब म्हटलं तरी पुढे गाडी घेऊन जाणार तो.
तो मोबाईल बघत असतो कंटिन्यू. आणि तिकडे गाईचं ते म्हशीचं ते शेण कुठवरही ते भरत एक तासभर तिथे उभा राहील, तिथे 5 मिनिटं येत नाही तो, सेकंदभर पण उभा राहत नाही, लगेच गाडी पळवतो.
हॉर्न नाही, काय नाही.
वाजवत नाही, काही नाही, हॉर्न पण नाही.
कुठल्या म्हशीचं असेल?
इकडं आहे ना एक गाय आहे त्यांच्या इथं, ते एक एक तास बोलून नेलं तरी ते जातात ते लोक.
म्हशीचं नाही, गाय आहे तिथे, त्यांच्याकडे ते वळून जाणार आणि तिथं शेण घेणार.
मग ते पैसे वगैरे देतात का?
ते आम्हाला नाही माहिती, ती काही कल्पना नाहीये.
ते काही कल्पना नाही आम्हाला.
फक्त आमची तर गाडी थांबत नाही, थांबवली तरी तो लगेच 2 मिनिटाच्या आत गाडीतून घेऊन जातो कचरा घेऊन आतून. आता आम्हाला आतून यायचं असतं, कधी हातात काम असतं, आम्हाला सकाळी डबे बनवायचे असतात मुलांचे, काम असतं चाललेलं, तर ते थांबतच नाही. तो आपला मोबाईल बघतो नाही तर आपली गाडी घेऊन जातो. कोणी कचरा टाकला की नाही हे सुद्धा बघत नाही.
आणि तो बोलतोय आम्हाला पगार देत नाही म्हणे पालिका, आम्हाला 2-2 3-3 महिने पगार देत नाही, त्यामुळे आम्ही येतच नाही.
हा, त्यामुळे थांबत पण नाही असं त्यांचं म्हणणं.
गाडी येते का?
नाही येत, 8 दिवसातून एकदा येते केव्हा तर, आणि तो थांबवत पण नाही गाडी इथे जास्त वेळ. वरती येऊस तर तो गाडी पळून नेतो लगेच, आणि तो स्वतः पण उतरत नाही. 2 जण असतात, कधी मोबाईलवर ते बोलतच असतो, त्याला आवाज दिला तरी तो उतरत नाही, तो गाडीतच बसून असतो.
हे जे बारकोड तुमच्या घराबाहेर लावलेले आहे आता पालिकेने, योजना आहे पालिकेची की ते घरापाशी येणार, तुमचा कचरा उचलणार, ते स्कॅन करणार, तर ते तुम्हाला कधी जाणवलंय का?
हा, कधीच केलं नाही अजूनपर्यंत. ते मोबाईलमध्ये बोलतच असतात, ते खालीच उतरत नाही, तर ते स्कॅन कधी करणार? कचरा उतरतच नाही. आमचे माणसं असले की आमचे माणसं टाकतात मग, आणि आमचे माणसं सकाळी जॉबला जातात, घरी नसतात.
किती दिवसातून गाडी येते?
आज बघा कधी सोमवारी गाडी आली होती, त्याच्यावर आज गाडी आली का नव्हती ते पण माहित नाही.
नाही नाही आली, नाही.
नाही आली म्हणजे नाही, गाडीच येत नाही.
म्हणजे 8-8 दिवस गाडी.
आम्ही तिकडं पुढे नेऊन गाळ कचरा टाकतो, गाडी येतच नाही तर मग इथं रस्त्याला पण कचरा टाकणं आम्हाला योग्य नाही. आमच्यात लहान लहान मुलं आहेत, मच्छर चावले की मुलांना त्रास होणार.
आजी, हे बारकोड तुमच्या घराबाहेर लावलेला आहे, तर घंटा गाडी येते का? कधी जाणवलं का त्यांनी ते स्कॅन केलं, कचरा घेऊन गेले?
काहीच नाहीये, पण नेत नाही तर कचरा दोन दोन दिवस पडवतोय डरकिन मध्ये.
मग तुम्ही कचरा कुठे टाकता?
तसंच सासून देतो. मग ही गाडी आली, ती बारकी गाडी आली तर त्याच्यात हे बाळा टाकू का म्हणायचं, तो म्हणतो टाक, मग टाकून द्यायचं. नाही ती मोठी गाडी येते ना, हात सुद्धा पुरत नाही त्याच्यात टाकायला, ते माणूस खाली सुद्धा उतरत नाही.
आता हे त्यांनी जे QR code लावले तुमच्या घराच्या बाहेर, की अशी योजना आहे पालिकेची की ते तुमच्या घरी येणार, तुमचा कचरा घेणार आणि हे स्कॅन करणार. तर असं कधी झालंय का? त्यांनी कधी स्कॅन वगैरे केलेलं आहे का इथे येऊन?
नाही नाही, ते तसं काहीच नाहीये.
आताच आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत आणि नागरिकांचं असं म्हणणं आहे, घंटागाडी वेळेत येत नाही, आम्ही कर भरतो पण कुठल्याच प्रकारच्या आम्हाला सुविधा मिळत नाही. QR code जे घराला लावलेले आहे ते फक्त नमुना आहे, त्याचा कुठल्याही प्रकारचा आम्हाला उपयोग होत नाही. आणि एकंदरीत ही संपूर्ण परिस्थिती पाहता महापालिकेने केंद्र व राज्य सरकारची फसवणूक केलेली आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. आणि हा पुरस्कार पालिकेला मिळालाच कसा या गोष्टीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत वैष्णवी कदम, वास्तव खबर.